आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं गावभेटी दौऱ्यात गोंधळ झाल्याचं बघायला मिळालंय. तानाजी सावंत यांच्या मतदारसंघातील पिंपळगाव खोटावळा येथे हा प्रकार घडलाय. सार्वजनिक पाणी पुरवठ्याला प्रश्न विचारताच तानाजी सावंत चांगले तापले आणि सुपारी घेऊन मला प्रश्न विचारायचे नाहीत असा दम ग्रामस्थाला तानाजी सावंत यांनी दिलाय.
नाही इथं. गेले 10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय. खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. चला. आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी पण शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीवर मुरुम कोणी टाकलं बघितलं नाही, कुठला बंधारा झालं बघितलेलं नाही, पाणी अडतं का बघितलं नाही. एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कोणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून वरून बोलायचं. आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची बसतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या ह्याच्यात अवकाशात राहून बोलायचं, आपापल्या ह्याच्यात अवकाशात राहून बोलायचं, अवकाशात विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ नाही बोलायचा, याचा अर्थ चालणार नाही. ए तुम्ही जरा एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा. ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. ए शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. सगळ्या गावाला माहित आहे म्हणून सांगतो, हे कुठलं तरी आपली सुपारी घेऊन येऊन बोलणारे लोक.